नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे आज मी ओल्या तुरीच्या दाण्याचा पराठा केलेला आहे, छान असा मऊसूत. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण पराठाभर असं सारण हे लागलेलं आहे. आता सीझन आहे तुरीच्या दाण्याचा, तर भरपूर आपण आस्वाद घ्यायला पाहिजे, वेगवेगळे पदार्थ करून खायला पाहिजे. तर चला रेसिपी पाहूया आपण. मस्त छान असे एकदम फुगले फुगलेले असे पराठे तुरीच्या दाण्याचे तुम्ही खाल्ले आहेत का पहिले कधी? खाल्ले असेलच, मग खाल्ले असेल तर तुम्ही पण याच पद्धतीने करता का? तर चला पाहू माझी पद्धत. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर पराठे करण्याकरता इथे मी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे कच्चंच, आणि ते मिक्स करून कणिक नेहमीच्या आपल्या चपातीच्या पोळी पिठाप्रमाणे कणकेप्रमाणे मळून घेतलेली आहे. आणि त्याला वरून तेलाचा हात लावून कणिक ही 10 ते 15 मिनिटासाठी छान झाकून ठेवून दिलेली आहे मुरण्याकरिता. त्याच्यासाठी मी तुरीचे सोले घेतलेले आहे. तुरीचे सोले कढईमध्ये टाकून छान भाजून घेते आहे. त्याच्यामध्ये थोडेसे दाणे भाजले की थोडंसं तेल टाकून छान परतून घ्यायचं. त्याच्यातच मिरची चवीप्रमाणे तुम्हाला जशी आवडते त्याप्रमाणे मिरची जितकी आवडते, जितकं तिखट तुम्ही खाऊ शकता तर त्या प्रमाणात मिरची, लसूण, आल्याचे तुकडे घातलेले आहे मी. 1 चमचा जिरे घालून आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड झालं की ते मिक्सरमधून लावून घ्यायचं आहे. पराठ्यासोबत खाण्याकरता चटणी करणार आहे. चटणीसाठी 2 टोमॅटो मी गॅसवर भाजून घेतलेले आहे आणि 3 हिरवी मिरची गॅसवर भाजून घेतलेली आहे. टोमॅटो भाजून घेऊन त्याचे सालं काढून घेतलेले आहे. त्यामध्ये लसण, आल्याचे काप, जिरं, सांबार आणि थोडासा पुदिना आणि चवीप्रमाणे मीठ घालून मी मिक्सरवरून चटणी वाटून घेतलेली आहे. पराठ्यांसोबत ही चटणी खूप छान लागते. आता हे आपले तुरीचे दाणे जे भाजले होते ते थंड झाले आहे, तर ते मिक्सरमधून काढून घ्यायचे. ते मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ, लिंबाचा रस, कांद्याची पात मूठभर आणि बारीक चिरलेली मेथी, छान स्वाद येतो मेथीनी, आणि बारीक चिरलेला भरपूर असा सांबार आणि 1 चमच धनिया पावडर टाकून मी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. खूप छान पराठे एकदम टेस्टी लागतात, मस्त झाले होते. आणि ते मिक्सरचं भांडं धुवून तेच थोडंसं अगदी पाणी, एकदम घट्ट मिश्रण झालं की एकदम पराठे आपले लाटल्या जाणार नाही, त्याच्यासाठी अगदी किंचित असं पाणी टाकलेलं आहे. आणि छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. त्या सारणाचे गोळे करून घेते मी, जसे पराठे करायचे आहे जितके. तर इथे मी 5 गोळे करून घेतलेले आहे. तर कणिकसुद्धा आपली छान मुरलेली आहे मस्तपैकी. अर्धा तास झाला, सगळी तयारी होतपर्यंत कणिक व्यवस्थित मुरली. आता कणकीचा गोळा एक लाटी घेऊन कणकेमध्ये त्याला घोळवून आपण ज्याप्रमाणे पुरण भरतो पुरणाच्या पोळीमध्ये तसंच पराठ्याचं सारण भरून पराठे लाटून घ्यायचे अगदी हलक्या हाताने. हलक्या हाताने व्यवस्थित छान पातळ, जितका पातळ आपल्याला हवा आहे तितका पातळ हा पराठा होतो. लाटायला पण खूप सोपा आहे. त्याला तव्यावर टाकून आधी कोरडाच दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये तेल किंवा तूप, बटर तुम्हाला जे आवडते ते टाकू शकता तुम्ही, पण मी इथे तेलच वापरलेलं आहे. व्यवस्थित दोन्ही साईडनी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा मस्तपैकी. छान मंद आचेवर दोन्ही साईडनी हा पराठा भाजून झालेला आहे, तुम्ही काढून घेते. परत दुसरा त्याच पद्धतीने दुसरा पराठा देखील इथे मी तुम्हाला दाखवत आहे करून. तसंच सारण भरून दुसरा पराठा देखील त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा. गरमागरम हे पराठे खूप छान लागतात. आता तुरीच्या दाण्याचा सीझन आहे तर आपण एकच एक पदार्थ खाऊन कंटाळा येतो आपल्याला, तर एका महिन्यात एक महिन्यासाठीच हे तुरीचे हिरवे दाणे असतात, तर अशा प्रकारे पराठे करून आपण खाऊ शकतो. दुसरा पराठा देखील लाटून झालेला आहे, त्याला सुद्धा छान तव्यावर आलटून पालटून शेकून घेतलेला आहे. तर परत तेल टाकून व्यवस्थित खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. पाहू शकता पराठा मस्त फुललेला आहे, एकदम असे फुलले फुलले पराठे तुम्ही पण करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की कशी वाटले हे पराठे, तुम्ही केलेत का? खूप छान लागतात, मस्त green green paratha, green green चटणीसोबत छान एकदम चवदार असा पराठा नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही पण अशाच पद्धतीने पराठे करा आणि खाऊन पहा. पाहू शकता किती छान आतमध्येपर्यंत असं सारण गेलेलं आहे आणि पराठे फुगल्यामुळे पूर्ण सारण असं पसरलेलं आहे आणि मऊसूत असे चमचमीत एकदम पराठे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आता मी पराठे मस्तपैकी आस्वाद घेणार आहे पराठ्यांचा. Bye bye, thank you.